माननीय श्री सुनील फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक, कोल्हापूर परिक्षेत्र, कोल्हापूर यांना 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येस 26 जानेवारी 2025 उल्लेखनीय सेवेबद्दल राष्ट्रपती पदक जाहीर झालं. संपूर्ण कामगिरी वृत्तांत. गडचिरोली, चंद्रपूर नक्षलवादी क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केली. नागपूर शहरात मोका व MPDA कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करून गंभीर गुन्ह्यांमधील घट उघडवून उत्कृष्ट कामगिरी केली. सन 2020मध्ये आलेल्या कोरोना महामारी दरम्यान कडक अंमलबजावणी करून मानवतेस सेवा केली आहे. सामाजिक पोलिसिंग उपाययोजनांची अंमलबजावणी करून सेवा प्रकल्पासारख्या नाविन्यपूर्ण योजना दुर्बल घटकांच्या मदतीसाठी राबवली. नागपूर, जळगाव, सांगली, पुणे, नाशिक या ठिकाणी कार्यरत असताना गंभीर व गुंतागुंतीचे गुन्हे उघडकीस आणण्याचं कार्य, सार्वजनिक सुव्यवस्था राखण्यामध्ये त्यांचं कौशल्यपूर्ण कामकाज वाखाणण्याजोगं आहे. मोहल्ला समिती, शांतता समिती व माध्यमांद्वारे सामाजिक सलोखा व शांतता कायम ठेवला. पोलिसांबाबत सामान्य नागरिकांमध्ये विश्वास निर्माण व्हावा यासाठी कम्युनिटी पोलिसिंग योजना राबवून सर्व सण, समारंभ, उत्सव शांततेत व उत्साहात साजरे झाले. मोर्चा, विविध आंदोलनं यामध्ये सामाजिक सलोखा राखण्यासाठी मोहल्ला समिती, शांतता कमिटी, महिला दक्षता समिती अशा विविध समित्यांच्या बैठका घेऊन जनतेचा विश्वास वृद्धिंगत केला. भयमुक्त वातावरण निर्माण करण्यासाठी प्रयत्न केले. वन्यजीव गुन्ह्यात आंतरराष्ट्रीय स्तरावर व्हेल मासा उलटीची तस्करी करणाऱ्या टोळींचा छडा लावून अंदाजे 45 कोटींचा अवैध मुद्देमाल जप्त करून यशस्वीरित्या कार्यवाही व गुन्ह्यांवर वचक ठेवला. पुणे शहरात आर्थिक गुन्हे शाखा व सायबर लॅब स्थापन करून आर्थिक व सायबर सुरक्षा वाढवली. महाराष्ट्र पोलीस अकादमीमध्ये पोलीस उपनिरीक्षक, पोलीस उपाधीक्षक, परिवीक्षाधीन अधिकाऱ्यांचे दर्जेदार प्रशिक्षणासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले. मोटार परिवहन विभागात जुन्या वाहनांचे निर्लेखन, वाहन चालकांसाठी वाहन देखभाल दुरुस्ती प्रशिक्षण कार्यक्रम राबवणे, कार्यशाळा नूतनीकरण अशी वैविध्यपूर्ण कौशल्य विकासासाठी कामगिरी करून मोटार परिवहन विभागाचे आधुनिकीकरण व संपूर्ण मोटार परिवहन वाहतूक विभागाचे कामकाज गतिमान केले. कोल्हापूर परिक्षेत्रातून उत्कृष्ट कामगिरीमुळे कोल्हापूर जिल्ह्याचे शिवाजीनगर पोलीस ठाणे व शिरोळ पोलीस ठाणे हे सर्वोत्कृष्ट पोलीस ठाणे म्हणून 2024साठी घोषित झाले. कोल्हापूर पुणे परिक्षेत्रामधील नवीन पोलीस स्टेशन, निवासी इमारती यांची उभारणी करणं, पोलीस अधिकारी व कुटुंबीय यांचे कल्याणकारी उपाय, मानसिक ताणतणाव हाताळणीचे उपाय, कौशल्यपूर्ण कामकाज, प्रशिक्षण देणं यासाठी सातत्याने कार्य केलं. श्री सुनील फुलारी यांनी पोलिसिंगरिता कौशल्यपूर्ण, वैशिष्ट्यपूर्ण योगदान सातत्याने दिलं. प्रभावी कामकाज करणारे उत्कृष्ट मार्गदर्शक अधिकारी आहेत.